मित्रांनो, आमच्या रानात स्प्रिंकलर चालू आहे. मकामध्ये आळ्या पण झालत्या, समजा धुवून निघायला. आता मस्त असा स्प्रिंकलर चालू आहे. 12 चिमण्या जोडलेल्या, आता दोन लाईनी हातारल्यात. आता ही 8 वाजता चलतंय बघा स्प्रिंकलर आमचं. 8 वाजता लाईट जाते, रात्री 12ला लाईट आलेली. मस्त असं चालू आहे. सूर्य देवांनी पण दर्शन दिलंय. चल द्यायचं स्प्रिंकलर. आता आज झाला घरी जायचा टाईम, आता जायला आम्ही घरी. आणि कसा वाटला व्हिडिओ, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बघा. आणि लाईक तर पहिल्यांदा करा आणि सबस्क्राईब चॅनलला करा आणि लाईक व्हिडिओला करा. आता आम्ही व्हिडिओ बंद करतो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.